जय हिंद टू ऑल. आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत महासेमिनारसाठी. एमपीएससीने जे आहे नवीन राज्यसेवा पॅटर्न हा पूर्णपणे UPSC I S सारखा केलेला आहे. त्यामुळे दोघांची इंटिग्रेटेड स्ट्रॅटेजी इंग्लिशमधून आणि मराठी दोन्ही माध्यमातून शक्य आहे. त्याबद्दलचे सर्व बारकावे, सखोल मार्गदर्शन तीन दिवसीय सेमिनार आहे एकतीस डिसेंबरला अकरा वाजता. आपण यावर सर्व विषयावर चर्चा करणार आहे. How to think, how to write, book list, Marathi book list, English book list, लिहिण्याची पद्धत, ऑप्शनल कसा निवडावा, सोबतच त्याच दिवशी ओल्ड राज्यसेवा आणि कंबाईन या विषयावर सुद्धा जे आहे महासेमिनार आहे दुपारी एक वाजता. आणि हा Chanakyaच्या युट्यूब चॅनलला आणि ऑफलाईन म्हणजे Chanakyaच्या हॉलमध्ये आणि युट्यूब चॅनलला जे आहे आणि सोबत ॲपवर लाईव्ह राहणार आहे. त्यामुळे सर्व प्रकारची जी आहे स्ट्रॅटेजी आपण डिस्कस करू. तर भेटूया एकतीस डिसेंबरला अकरा वाजता. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.